महाराष्ट्रात माहिती आहे. जो काकांनी तुमच्या दाखवलं होतं ते इतर काकांनी देखील हे करावं असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, दुसऱ्यांच्या बाबतीत मी काकांबद्दलही बोलू शकत नाही, दुसऱ्यांच्या आणि दुसऱ्यांच्या पुतण्यांबद्दलही बोलू शकत नाही.
तुम्ही लकी ठरलात.
मी लकी ठरलो. मी आज नाही, मी म्हणजे 5 वर्षाच्या खाली सुद्धा मी एका सभेमध्ये त्या ठिकाणी सांगितलं होतं की मी लकीच आहे. आणि हे फक्त जाहीर केलं म्हणून लकी नाही आहे. एखाद्या कुटुंबाला कुटुंब एकत्रित ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी अनेक मार्ग असतात. वेळेप्रसंगी छोट्याला मोठ्याला एकमेकाची समजूत काढणं, समजणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि मला वाटतं राजकारणामध्ये कदाचित हे पहिल्या गोष्टी आपल्या आत्मसात असल्या पाहिजे की आपल्याला एकत्र राहायचंय नाही राहायचं. आज मी जी परिस्थिती बघतो, अनेक कुटुंब जे वेगळी झाली होती आज 10 वर्षांनी 15 वर्षांनी परत एकत्रित आली आहेत, परत एकत्रित येत आहेत. पण एकदा तुटलेली मनं जुळू शकत नाही असं माझं त्या ठिकाणी मत आहे. आणि त्याच्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचं नातं आम्ही नेहमी जोपासतो. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलंय तर चुलताच हा पुतण्याला त्या ठिकाणी राजकारणामध्ये आणतो आणि पुतण्याच हा चुलत्याकडून राजकारणाचे धडे कळत न कळत सुद्धा वेचत जातो. आणि मोठमोठ्या घराण्यांबद्दल आपण सुद्धा ते बघितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अशी जर कधी वेळ आली तर काकांनी पुतण्याला पुढे केल्यावर काही हरकत नाही. आणि पुतण्याला सुद्धा संयम पाहिजे. म्हणजे 20व्या वर्षी 25व्या वर्षी एखाद्याला वाटतं की मला इतका अनुभव आलाय की मी आमदार होऊ शकतो, तर ते सुद्धा चुकीचं आहे. त्याला 35-40 वर्षाचं होऊस तर मला वाटतं वाट बघितली पाहिजे.
काकांनी आपल्याला राईट टायमाला वेळ दिलेली आहे.
असं मी म्हणेल, ते राजकारणामध्ये खूप उशिरा आले होते. राजकारणामध्ये उशिरा आल्यानंतर त्यांचाही खूप मोठा संघर्ष होता. खूप लोकांना असं वाटतं की उपमुख्यमंत्र्याचे चिरंजीव म्हणून ते लगेच आले होते, पण आप्पांच्या राजकारणाच्या 12-15 वर्षानंतर त्यांना राजकारणात यायला लागलं. त्यावेळेस ते जवळपास 40 वर्षाचे होते. मोठा संघर्ष त्यांना सुद्धा बघायला लागलेला आहे, त्यावेळेसच्या वातावरण बघायला लागलं. मला वाटतं वय अजून त्यांचं थोडं कमी असतं, 5-10 वर्ष त्यांना अजून काम करायची संधी भेटली असती तर अजून मोठा एक फरक आपल्याला मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी दिसला.
आता 1 तारखेला जनसन्मान यात्रा या ठिकाणी माजलगावमध्ये येत आहे.
या यात्रेचं आयोजन नियोजन हे सगळे दादा बघतायत. दादाच्या मार्गदर्शनाखाली दादाचे आम्ही सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सहभागी आहोत. आम्ही ते बघतोय. दादा अजितदादा, आदरणीय अजितदादा या ठिकाणी 9-10 वाजेपर्यंत माजलगावमध्ये त्या ठिकाणी पोचतील. त्याच्यानंतर त्यांची एक भव्य दिव्य अशी आम्ही एक मोटरसायकल रॅली त्या ठिकाणी काढतोय. ते माजलगाव शहरामधून ती रॅली त्या ठिकाणी जाईल आणि त्याच्यानंतर आपला जो रेग्युलर कार्यक्रम आहे, सभेचा कार्यक्रम, तो त्या ठिकाणी पार पडेल.